नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. शासन निर्णय हा कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक आणि आनंददायक आहे. चला पाहूया स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज, या दिवशी आठवा वेतन आयोग लागू होणार. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, या दिवशी आठवा वेतन आयोग लागू होणार, सरकारचा आदेश. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतन धारकांसाठी आठवा वेतन आयोग एक महत्त्वपूर्ण विषय आहे, कारण यामुळे त्यांचे वेतन आणि भत्ते निवृत्ती वेतनामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. सध्या अनेक सरकारी कर्मचाऱ्यांच्या नजरा आठव्या वेतन आयोगाकडे लागल्या आहेत. आयोगाच्या स्थापनेपासून त्याच्या अंमलबजावणीपर्यंत या प्रक्रियेबद्दल सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. आठव्या वेतन आयोगासाठी तेवीस एप्रिलची महत्त्वपूर्ण बैठक. तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या आठव्या वेतन आयोगाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. ही बैठक सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये होणार आहे. या बैठकीत कर्मचारी संघटना त्यांच्या मागण्या आणि मुद्दे सरकार समोर मांडणार आहे आणि सरकार त्यावर विचार करेल. तेवीस एप्रिलची बैठक आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात खूप महत्त्वाची मानली जाते. मात्र दोन हजार सत्तावीस मध्ये आठवा वेतन लागू करण्याची लागू करण्याची शिफारस केल्या जाऊ शकते. त्याप्रमाणे तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या बैठकीत या मुद्द्यावर चर्चा होणार आहे. अलीकडेच वित्त मंत्री निर्मला सीतारामन यांनी सीतारामन यांनी लोकसभेत जाहीर केले की सरकारने पहिल्यांदा पूर्व आठवा वेतन पूर्व सातवा वेतन आयोग आणि सातव्या वेतन आयोगानंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना संपूर्ण सामान्यीकरण लागू केले आहे. आणि याप्रमाणे आठवा वेतन आयोगाबद्दल काय अपेक्षा आहेत? आठव्या वेतन आयोगाबद्दल सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये अनेक अपेक्षा आहेत. किमान एक किमान वेतनात वाढ. सातव्या वेतन आयोगात किमान वेतन अठरा हजार रुपयावरून ते आठव्या वेतन आयोगात कर्मचारी संघटना यांनी किमान वेतन हे सव्वीस हजार ते बत्तीस हजार पर्यंत वाढ करण्याची मागणी केली आहे. फिटमेंट फॅक्टर वाढ. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न होता, आता आठव्या वेतन आयोगात याची वाढीची अपेक्षा आहे. तीन, एच आर ए मध्ये सुधारणा. आठव्या वेतन आयोगात घर भाडे म्हणजे एच आर ए सुधारण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर चार, टी ए डी ए मध्ये वाढ, प्रवास भत्ता आणि दैनिक भत्त्यामध्ये वाढ होणे अपेक्षित आहे. पेन्शन सुधारणा, पुराणी पेन्शन योजना ops चे पुनर्जीवन करून सुधारित पेन्शनची अपेक्षा केली आहे. आठव्या वेतन आयोगावर प्रभाव टाकणारे घटक. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसीच्या खालील घटकावर अवलंबून आहेत. अर्थव्यवस्थेची स्थिती, देशाच्या अर्थव्यवस्थेची स्थिती हा महत्त्वाचा घटक आहे. दोन, महागाई, महागाईचा दर आणि महागाई भत्ता यांचा प्रभाव पडेल. तीन, सरकारी खजिन्यावर भार, वेतनवाढीमुळे सरकारी खजिन्यावर भार पडेल आणि याचाही विचार घेतला जाईल. कामगार उत्सुकता, सरकारी कर्मचाऱ्यांना कामगिरी आणि उत्पादकता यांचा विचार केला जाईल. आठव्या वेतन आयोग कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ची बैठक ही या संदर्भात अत्यंत अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आशा आहे की आठव्या वेतन आयोग दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये लागू केला जाईल आणि त्यामुळे वेतन, भत्ते आणि सुविधा यामध्ये लक्षणीय सुधारणा होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.